मित्रांनो, झी मराठीवरील Laxmi Nivas मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. Laxmi Nivas मालिकेत सध्या आपल्यांना जानव्ही या पात्राचे मालिकेत मृत्यू दाखवण्यात आलेले आहे, परंतु पुढे आपल्यांना जानव्ही हे पात्र बदलताना दिसणार आहे. सध्या मालिकेत जान्हवीचा मृत्यू पाहायला मिळतंय. जानव्ही ही जयंतच्या त्रासाला कंटाळून समुद्रामध्ये उडी मारते, त्यामुळे सर्वांना वाटतं की जान्हवीचा मृत्यू झालेला आहे, परंतु जानव्ही यामध्ये जिवंत असते. ती एक मोठी बिझनेस वुमन म्हणून पुन्हा मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच तिचे नाव व तिचं मेकओव्हर सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. जानव्ही हे पात्र अभिनेत्री दिव्या पुगावकर हिने साकारलेलं आहे, परंतु मालिकेत आलेल्या तिच्या या ट्विस्टवर प्रेक्षक थोडेसे नाराज झालेले आहेत, परंतु आपल्याला मालिकेत पुढे चांगलंच पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही Laxmi Nivas मालिका पाहता का? तसेच मालिकेत आलेल्या या ट्विस्टबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.